आजच्या भागात अर्जुन सचिनला रंगेहात पकडतो, त्यामुळे त्याचे खोटं बाहेर येतं. या कालावधीत नागराज मात्र सटकतो. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या 25 डिसेंबरच्या भागात अर्जुन नागराजाचा पाठलाग करते एका हॉटेलमध्ये पोहोचतो. नागराज नक्की कोणासाठी खायला घेऊन जात आहे अर्जुनला समजत नसतं, त्यामुळे तो सगळं लपून बघत असतो. अर्जुन नागराजाचा पाठलाग करायला जाणार इतक्यात त्याला त्याच हॉटेलमध्ये सचिन दिसतो. सचिन साक्षीसोबत त्या हॉटेलात आलेला असतो, मात्र साक्षी पाठमोरी बसली असल्यामुळे अर्जुन तिला ओळखू शकत नाही. आपल्या बहिणीच्या नवऱ्याला एका परस्त्रीबरोबर पाहून अर्जुनला मोठा धक्का बसतो. दुसरीकडे नागराजने महिपतला किडनॅप केलेला असतो आणि तो त्याच्यासमोरच दारू पीत बसलेला असतो. महिपतच्या तालावर नाचणारा नागराज यावेळी त्यालाच तरसवतो. त्याचे हातपाय बांधले असताना त्याच्या तोंडावर दारू ओततो. या सगळ्याचा महिपतला भयंकर राग येतो, पण तो काही करू शकत नसल्यामुळे हतबल झालेला असतो. तर प्रियाला महिपत कुठे आहे याची चिंता असते. मागच्या वेळी जेव्हा महिपत आणि नागराज एकत्र आलेले तेव्हा त्यांनी तिच्या खऱ्या आईवडिलांना शोधून काढलेलं. यावेळी पण जर पुन्हा तसंच झालं तर ते खरी तन्वी ती नसल्याचं सत्य सांगतील याची तिला भीती असते. त्यामुळे ती सतत नागराजला फोन करत असते, पण नागराज काही आधी तिचा फोन उचलत नाही. सायली सुमनला समजावते की तुम्ही आता निर्भीड होऊन वागा, तुम्हाला आत्तापर्यंत आम्ही जे काही शिकवलं आहे ते नीट लक्षात ठेवा आणि कधीही गरज लागली तर मला लगेच फोन करा, मी मध्यरात्रीसुद्धा धावत येईन. सायलीच्या बोलण्यामुळे सुमनला धीर आलेला असतो. दुसरीकडे सायलीचे लक्ष अर्जुनच्या फोनवर असतं. अर्जुन नागराजाचा पाठलाग करतोय असंच तिला वाटत असतं. अर्जुनला भरपूर मेसेज करते, कॉल करते, पण तो काही उचलत नाही, कारण अर्जुन स्वतः एका मोठ्या धक्क्यातून जात असतो. आपण अस्मिताच्या नवऱ्याला म्हणजेच सचिनला एका स्त्रीसोबत पाहिलं आहे हे आपण सायलीला आता सांगायचं की नाही असा त्याला प्रश्न पडलेला असतो. इतक्यात साक्षी वॉशरूमला गेलेली असते तेव्हा तिच्या नजरेला अर्जुन पडतो. त्याला पाहून ती घाबरते. तो आपल्याला पाहायच्या आत आपण इथून सटकलं पाहिजे असा विचार करून ती स्वतःच्या गाडीत जाऊन बसते आणि तिथून सचिनला फोन करून बोलावून घेते. अर्जुन सायलीला फोन करून सांगतो की मी नागराज काकाचा पाठलाग करत होतो, पण मध्ये एक ट्रक आला, त्यामुळे तो कुठे गेला हे मला कळलं नाही, मी लवकर घरी येतो. त्यानंतर तो सचिनला जाब विचारायला जाणार इतक्यात सचिन तिथून निघालेला असतो. ठरलं तर मग मध्ये दुसरीकडे प्रिया अश्विनशी गोड बोलत असते, पण तो काही ऐकून घ्यायला तयार नसतो. ती खोटं बोलते, त्यामुळे त्याचा तिच्यावरचा विश्वास उडालेला असतो. इतके दिवस तन्वी कुठे बाहेर असते, तिने त्याच्यासोबत मालदीवला जायला नकार का दिला असा जाब तो विचारतो, पण इतक्यात नागराजचा फोन येतो. अश्विनच्याच हातात प्रियाचा फोन असतो, त्यामुळे अश्विन त्याचा फोन उचलतो. नागराज खूप प्यायला असतो, पण तरीही अश्विनचा आवाज ऐकून सावध होतो आणि बोलतो की मी असाच फोन केला होता. त्यानंतर प्रिया त्याच्या हातातून फोन खेचून घेते आणि नेटवर्क इश्यू असल्याचा सांगते.
अश्विनला थाप मारून प्रिया तिथून बाहेर येते आणि पुन्हा नागराजला फोन लावून महिपतचा पत्ता विचारते, पण नागराज काही तिचं ऐकत नाही. मग ती बोलते की आधी महिपतला जिथे लपवलेलं तिथे मला भेटा, त्यासाठी मात्र तो राजी होतो. दुसरीकडे सचिन साक्षीकडे जात असताना त्याला अर्जुनचा फोन येतो, पण तो कट करतो. मात्र नेमका त्याच वेळी अर्जुन त्याच्या पाठी येऊन त्याला अडवतो. अर्जुनला अचानक समोर बघून सचिनही घाबरतो, कारण त्याने घरात सर्वांना थाप मारलेली असते की तो ऑफिसच्या कामानिमित्त चेन्नईला आहे. अजून अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला.